गेल्या काही दिवसांपूर्वी निसर्ग कोपल्यानं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यातच ऐन दिवाळीमध्ये शेतकरी वर्ग कसंबसं का होईना दिवाळी साजरा करणार होता, परंतु दिवाळीला दहिवडी या परिसरातील गावातील शेतकऱ्यांची दिवाळी ही निराशाचीच ठरली. त्याचबरोबर आक्रोशाची असणार यात मात्र शंका नाही. नांदूर मध्यमेश्वर उजवा तट कालव्याचं काम जरी झालेलं असलं तरी कालव्याला लागतच असलेला संपूर्ण लाभक्षेत्र हे दुष्काळी भाग, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सबंध शेतकरी वर्गापुढे उभा राहिला आहे. सरकारच्या या शेतकरी जीवघेण्या निर्णयाचा जाहीर निषेध करण्यासाठी दहिवडी, महाजनपूर, उजनी, शिंदेवाडी आणि परिसरातून संपूर्ण शेतकरी दहिवडी या ठिकाणी जमा होऊन आंदोलन केलं. सरकारला आमचा ठाम विरोध आहे आणि काम झालंच तर आम्ही सर्व शेतकरी आत्मदहनसुद्धा प्रसंगी करण्याचा निर्णय घेऊ. कॅनॉल प्लास्टर सुरू झाल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांनी पुढे आपण घराचं प्लास्टर करायचं नाही असा निर्णय घेतला. तरी सरकारनं याची दखल घेऊन तात्काळ काम बंद करावं असे विनंती शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून हा कॅनॉल गेलाय त्या कॅनॉलमुळे ज्यांना या क- जमिनीला मुकावं लागलंय, आज तेच शेतकरी पिण्याच्या पाण्यासाठी शासनाकडे पदर पसरवत आहेत असा सवाल आहे. सरकार त्या शेतकऱ्यांना न्याय देईल का हा प्रश्न आता पडला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.
आज या ठिकाणी गोदावरी उजवा तट कॅनल या का पाटाचे या ठिकाणी अस्तिकर अस्तारीकरणाचं काम चालू असताना आमच्या उजनी, दहिवडी, महाजनपूर या शिवारातील सर्व शेतकरी या ठिकाणी या पाटावर जमा झाले. त्यांनी या ठिकाणी या शासकीय धोरणाचा या ठिकाणी निषेध व्यक्त केला. आमच्या उजनी आणि दहिवडी, महाजनपूर या शिवारातून जाणारा हा कॅनॉल, या कॅनॉलचं जर या ठिकाणी सिमेंटी कॉन्क्रिटीकरण झालं तर आमच्या सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान होईल. या ठिकाणी आमचं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज चार पाचशे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि सर्व या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे की ही अस्तरीकरणाचा जो विषय आहे तो शासनाने कॅन्सल करावा आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही माझ्या वतीने विनंती करतो.
आज दहिवडी, महाजनपूर आणि उजनी या दोन दोन चार गावचे ग्रामस्थ एकत्र आले, कारण गोदावरी नांदूर मध्यमेश्वर उजवा तट कालवा याच्या अस्तरीकरणाचे काम जे चालू केले असं शेतकऱ्यांना समजलं. तर या गावामध्ये जर विचार केला तर ब्रिटिश कालापासून हा कॅनॉल चालू आहे आणि इकडं भूमी ज्यांच्या जमिनीतून गेलेला हा कॅनॉल, ते शेतकरी केवळ त्या कॅनॉलवरच अ, त्यांचं जीवन उपजीविका शेतकऱ्यांची चालू आहे. कारण माती जर वारली तरी इथं पाच फुटावर खडक आहे.
आणि कॅनॉलला जर पाणी नाही आलं तर महिना महिना जर दीड दीड महिना थोडं लांबलं तर विहिरीला प्यायलासुद्धा पाणी राहत नाही. आणि जर या कॅनॉलचं पूर्ण अस्तरीकरण झालं तर इथल्या शेतकऱ्यांना गाव सोडल्याशिवाय पर्याय नाही, कारण प्यायलाच पाणी नाही राहिलं तर शेतीचा प्रश्न तर लांबच आहे. तेव्हा आम्ही तिथं काम चालू असताना आम्ही जे ई साहेब वीरेंद्र पाटील साहेबांना फोन केला, तर त्यांना म्हणलं तुमच्या इस्टिमेटची कॉपी दाखवा आम्हाला, तुमची वर्क ऑर्डर दाखवा आम्हाला, आणि तुमची डिझाईन कशी आहे, तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे ते आम्हाला ओरिजिनल स्वरूपात तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या. म्हणजे आम्हाला शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे, समज म्हणा किंवा गैरसमज म्हणा, पूर्ण कॅनलचं अस्थिरीकरण होणार आहे, हे सगळ्या शेतकऱ्याच्या कानावर पडलेलं आहे. तेव्हा आता इडून पुढं जर पूर्ण शेतकऱ्यांचं कॅनलचं अस्थिरीकरण जर झालं तर शेतकऱ्याला प्यायलासुद्धा इडं विहिरीलासुद्धा पाणी राहणार नाही. तेव्हा एवढ्या चार पाच गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन या कामाला तीव्रपणे विरोध करण्यात येत आहे. आणि समजा जर पूर्ण अस्तरीकरण झालं तर या कॅनॉलचं, कारण याच्यामुळं या कामामुळं आमचे रस्ते आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा मार्केटच्या ठिकाणी आणि दवाखान्याच्या ठिकाणी एकच रस्ता आहे उपलब्ध, आणि हे जवळजवळ पन्नास पन्नास चाळीस चाळीस टनी वन या रस्त्यांना चालू आहे आणि पूर्ण रस्ते खराब होऊ राहिले. हे जर खराब झाले तर मग वावरायचं कसं शे तालुक्याच्या ठिकाणी किंवा मार्केटच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी माल न्यायचा कसा, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण त्याच्यामुळं मग हे मोठ्या मोठ्या वाहनांचे ते टनेजचे वाहनं जर गेले तर रस्ता पूर्ण खराब होईल. तेव्हा कॅनॉलना ते इरिगेशन खात्याने आमच्या रस्त्याची सुद्धा पूर्ण व्यवस्था करून द्यावी आणि पूर्ण अस्तरीकरण न करता जिडं जिडं पाणी लिकेज होतं मोऱ्यांच्या ठिकाणी तेवढंच अस्तरीकरण करण्यात यावं, नाहीतर पूर्ण ग्रामस्थ ताकदीनिशी ह्या कामाला विरोध करतील. इडच बायका पोरं घेऊन आम्ही इडच बसू, कारण तुमचं काम कसं होतं ते आम्ही बघू. कारण जीवनान मरणाचा प्रश्न आहे, जर मग आता मेलं तर ते बरं ना, जेलमध्ये टाका आम्हाला, आमच्या गोळ्या गोळ्या घाला आम्हाला, कारण आमची शेती जर उद्ध्वस्त झाली तर आम्ही करायचं काय. त्याच्यामुळं सर शासनाला एवढीच विनंती आहे का या फक्त जिडं मोऱ्या लिकेज आहे तेच काम व्हावा, इतर ठिकाणी अस्तरीकरणाचं काम होऊ नये आणि त्याला तीव्र स्वरूपात विरोध केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आम्ही सर्व ग्रामस्थ जमून इथं आमच्या दैवडीमध्ये त्यांचा कॅम्प भरलेला आहे. त्यांचा वनांचा सर्व ताफा इथं काम त्यांचा कॅम्प चालू आहे. तिथं आम्ही जाऊन त्यांना विचारपूस केली तर त्यांनी त्यांच्या साहेबांना फोन करून आम्हाला ती माहिती दिली. पण अं, त्याच्यातून आमचं काही समाधान होत नाही किंवा आम्हाला हा विषय नकोच आहे. कोणताच प्लास्टर आम्हाला हे मान्य नाही, मंजूर नाही. आमचा हा शेतकऱ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. येणारा काळ हा आम्हाला खूप भयानक राहील ही गोष्ट जर झाली तर. आणि याकडे आमच्या तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधींनी पण लक्ष जातीनं घालावं.
नाशिक जिल्ह्यामध्ये इंग्रज सरकार कालीन प्राचीन कालाला झाला गोदावरी उजवा आणि डावा कॅनल. उजव्या कॅनलचे त्वरित विद्यमान सरकारने निर्णय असा घेतला की नाशिक जिल्ह्याचं पाणी हे नगर जिल्ह्याला नेण्यास नेण्यास तीव्र गतीनं पाणी न्यायचं आहे. सिन्नर तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुका असा हा दुष्काळी निवडलेला भाग आहे.
तर या दुष्काळ जिल्ह्यामध्ये, या दुष्काळ तालुक्यामध्ये आणखीन सरकारने आणखीन त्याच्यामध्ये एवढी भर टाकली का हे प्लास्टर करून पाणी नगर जिल्ह्याला नेऊन टाकायचं आणि शेतकऱ्याचे, सिन्नरचे शेतकरी हे, हे भिकारी बनवायचे आणि हे भीक मागा दुसरीकडे फिरले पाहिजे, कारण यांच्या मुलांचे लग्न होत नाही, पण आणखीन त्याच्यामध्ये भर टाकले म्हणजे विष पिऊन मरून जाणार. असं हे सरकारने तीव्रपणे असं चांगलं पाऊल उचललं आणि चांगले पाऊल उचलताना आणखीन एक चांगलं पाऊल टाका. काम करताना प्रत्येक असे विसाच्या बाटल्या घेऊन त्या भऱ्यावर ठेवल्या म्हणजे आम्ही ते काळजीपूर्वक आमच्या मुलांना देऊ, आमच्या सगळ्यांना देऊ, आमच्या जीवनात संपून टाकू. नाशिक सिन्नर तालुक्यामध्ये, नाशिक जिल्हा सिन्नर तालुक्यामध्ये फक्त तीव्र बोटावर मोजण्याजोगे गाव आहे आमच्यावाले. मेंढी असेल, सोमठाणा असेल, दैव सांगवी असेल, दहिवडी असेल, पात्र, कोळगाव, फक्त एवढ्या पाच ते सात गावामध्ये हा सिन्नर तालुक्यामध्ये हा कॅनल गेलेला आहे, उजवा कॅनल. तर त्वरित विद्यमान सरकारने हे चांगलं काम थांबवावं. विखे पाटलांना एवढी विनंती आमच्यावाली हात जोडून, साहेब तुमच्याकडे कॅनल चालू आहे, ते कॅनलचं पहिलं प्लास्टर करा आणि मग आमच्या इकडे या तुम्ही, आम्ही तुमचं स्वागत करू, तुमचे पाणी नाही पाय धुवू, चांगलं स्वच्छ पाणी तुमच्याकडे नाशिक जिल्ह्यातलं पाणी नगर जिल्ह्यामध्ये घेऊन चाललात तुम्ही. खूप उपकार केले नाशिक जिल्ह्याच्या लोकांवर तुम्ही. आणखीन जसं काय आज विसाच्या बाटल्या पण आम्हाला पाजा आणि चांगलं काम करता तुम्ही. चांग-, चांगल्या सरकारमध्ये तुम्ही बसले आहात, मंत्री आहात, एवढं काम आहे की थोडंसं करा.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, सिन्नर.